सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आत्तापर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याने तब्बल 3000 रुपयाचा टप्पा ओलांडलेला पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, दररोज कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळत आहे आणि अशा या दरवाढीच्या अंदाजावरून यावर्षी उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी हा मालामाल होईल असे चिन्ह पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील कुठल्या कुठल्या बाजार समितीमध्ये आज उन्हाळ कांद्याने नवीन विक्रम स्थापित केला आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,641 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 16,839 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 40 क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2852 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 284 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4716 क्विंटल.
दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4769 क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 11,834 क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल.